नमस्कार मंडळी, लाईफ अनस्क्रिप्टेड चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आमच्या घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे मला त्याच्यासाठी खूप सारी तयारी करायची आहे, रांगोळी काढायची आहे, थोडंफार डेकोरेशन करायचं आहे, रेडी व्हायचं आहे. सर्वात आधी तर मी रांगोळी काढणार आहे, पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. चला तर मग सगळ्यात आधी मी रांगोळी काढते. तर हे बघा, ह्या ज्या काही वस्तू आहेत ना त्या त्या सगळ्या यूज करणार आहे मी रांगोळीत.
हे विड्याचे पानं आहेत, ते मी असे रांगोळीत ठेवणार आहे. त्याच्यावर बघा असं मंगळसूत्र, परत जोडवे, हिरव्या चुड्या ठेवणार आहे, कानातले, थोडेफार बोरं ठेवणार आहेत आणि कुंकू आणि हळद. ही बघा, ही माझी रांगोळी रेडी झाली आहे. बघू शकता तुम्ही कशी दिसत आहे. आता चला पुढची तयारी करते. मला टेबल डेकोरेशन करायचं आहे, त्यासाठी बघा हे केदारनाथचं मंदिर आहे. परत मग विठू रुक्माईची मूर्ती ठेवली मी, कृष्ण आणि राधाची मूर मूर्ती ठेवली, हळद कुंकाचं ठेवलं, हत्ती ठेवले आणि असे फ्लावर्स मी टाकणार आहे. फायनल डेकोरेशन मी तुम्हाला नंतरच दाखवणार आहे. आणि हे बघा, हा मटका मी सजवला होता, त्याच्यात ह्या अशा मार्केटमध्ये माळा अवेलेबल आहेत, त्या मी माळा टाकल्या होत्या आणि असं डेकोरेशन केलं होतं. आता चला मी रेडी होऊन जाते तोपर्यंत.
तर ही बघा, ही साडी मी वेअर करणार आहे हळदी कुंकवाला आणि ह्या माझ्या बँगल्स आहेत, ह्या मी बनवून घेतल्या होत्या ऑर्डर देऊन. ह्या बँगल्स, नंतर हे नेकलेस मी घालणार आहे.
फायनल लुक माझा रेडी झाले आहे. मी कशी दिसत आहे बँगल्स माझ्या. आणि आता मी तुम्हाला सर्व डेकोरेशन दाखवणार आहे. हे बघा, ही वेलकमची रांगोळी, परत ही मी काढलेली रांगोळी आणि ह्या सर्व पायऱ्यांवरती मी एक एक रांगोळीचे पॅच ठेवले होते. नंतर बघा, हा मटका मी जो सजवला आहे तो मटका आहे, पॅचेस ठेवले होते त्याच्या आजूबाजूला. परत मग हा माझा टेबलवरचा डेकोरेशन. आणि आता मी हे लाईट्स वगैरे लावून घेणार आहे, कारण की आता थोड्या वेळाने चालूच होणार आहेत, म्हणजे मम्मीच्या मैत्रिणी, काही माझ्या मैत्रिणी येण्याच्या हळदी कुंकवाला, तर मी तोपर्यंत लाईट्स वगैरे लावून घेणार आहे. झालं आहे. आणि हे बघा, हे हळदी कुंकवाचं मी ताट ताट असं सजवलं होतं आणि हे वाण देण्यासाठी आणलं होतं आम्ही. छान आहे ना?
हे बघा, आल्या आहेत आता मम्मीच्या मैत्रिणी आहेत, काही माझ्या मैत्रिणी आहेत. हळदी कुंकवासाठी चालू झाले आहे येण्यासाठी. मी त्यांना हळदी कुंकू लावलं, तिळगुळ दिला, बडीशोप दिली, परत मग त्यांना वाणचं दिलं. नंतर आम्ही फोटोशूट्स केले सर्वांनी. ह्या मम्मीच्या मैत्रिणी आहेत, ही माझी नणंदबाई आहे, माझी सासूबाई, आणि मी पण थोडेफार फोटोशूट्स केले होते.
तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye. Thanks for watching my video. स्वस्थ रहा, मस्त रहा.